पण म्हणावं ही अपेक्षा करू नका, कारण त्याला सगळं कळतं. कारण आपल्या हृदयात तो बसलाय. तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा रामू, की भ्रांतासी कामो विषयावरी. आणि तुझ्या हृदयात बसून त्याला काय सांगणार आहे वेगळं? तो मन हे मीच करी माझे भजने प्रेतरी सर्वत्र नमस्कारी मध्ये का ते का? कारण मनच भगवंत आहे. आपलं मन आहे, आपल्याला वाटतं ना माझ्या मनात आलं, अरे तुझं मनच देव आहे. इंद्रिया माझी करावे, मन ते मी हे जाणावे. बरोबर आहे ना? भूतांच्या ठाई स्वभावे काय काय जे काय पुढचे असतं, पण मनच आपलं भगवंताने सांगितलं अकरावं इंद्रिय मी आहे तुझं, म्हणून त्याला काय वेगळं सांगू नका. करील ते काय नोहे महाराज परिपा हे बीज शुद्धांगी. म्हणून चुकणी म्हणू नका. तुला माहिती आहे का मी काय करू शकतो? काय करू शकतो सांग बरं. त्याला माहित नाही मी काय करू शकतो. लोक तणून तणून म्हणत राहतो. काय करतोस मेल्यानंतर? मेल्यानंतर चार माणसं तुला खंजार घेऊन जातो, काय करणार आहे सांग बरं? काहीच करू शकत नाही आपण. म्हणून उगा डरकाळ्या पुढे जाऊ नका. बायकोला तुला माहिती आहे का मी काय करेन? काय करशील? घरात किरकिरी करशील, घसाभर राग राग बाहेर देतो, पुन्हा वापस येशील. कोण कोण कुत्रं ठेवून घेणार तुला बाहेर? म्हणून उगा उगाच डरकाळ्या विनाकारण व्यर्थ पुढे जाऊ नका. करील ते काय एकच करायचं, रामकृष्ण हरी चांगलं करायचं, काका दादा म्हणायचं. समजा काही शेतातलं देता येतं, काही घेता येतं, जे काही देवाचं आनंदाने करायचं एकमेकाला, हेच जीवन आहे. करील ते काय नोहे महाराज परिपा हे बीज शुद्धांगी, जयाने घातली मुक्तीची गवांदी, मिळविली मांदी वैष्णवाची. संसारात राहून संसारातून बाहेर काढण्याचा मार्ग, म्हणजे संसारात न अडकण्याचा मार्ग ज्ञानोबारायांनी सांगितला. जयाने घातली मुक्तीची, मुक्त करण्याचा मार्ग दाखवला. आणि कशातून दाखवला? त्यांच्या साहित्यातून, आचरणातून दाखवला, अंतकरणातून स्वीकारायचा. जयाने घातले मुक्तीची गवांदी, मिळविले मांदी वैष्णव. अनेक वैष्णव मिळाले आणि तुम्ही आम्ही सगळे वैष्णव हे आपण मान्य केलेलं आहे. म्हणून ह्या वैष्णवाला यमाकडे जाण्याची गरज पडू नये, नरकात जाण्याची गरज पडू नये. काय झालं पाहिजे? आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी. बरोबर आहे ना? आम्ही वैकुंठ हे झालं पाहिजे, बरोबर ना? वाडवेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावे. आपलं तिकडे ते क्षेत्र आहे आपलं हे. म्हणून जयाने घातले मुक्तीचे गवांदे, मिळविले मांदे वैष्णवाचे. तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, राहे समाधान चित्ताचे. ज्ञानोबरायकडे गेल्यानंतर चित्ताला समाधान आपोआप मिळेल. तू समाधानानं जा, तेहतीस कोटी देवाच्या नादाला लागू नको. आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नाही. भरपूर झाले एका ठिकाणी आलो, ज्ञानोबा तुकोबा गोरोबा चोखोबा पुरून पुरून उरतील आपल्याला. इतकं प्रचंड साठा त्यांच्याकडे आहे. तिथं आनंदाने राहा. आपल्या संसारामध्ये, घरामध्ये, शेतकार, रोजगार जे काही आपल्या वाट्याला आला, आता प्रयत्न करून जरी बदल होत नसेल तर त्याला शंभर टक्के स्वीकारा. दोन चक्कर कसन, एक चक्कर कसन, नापासच झालं, ह्याला नोकरीत लागणार, सुनेला काय आमच्या स्वयंपाकाची ना अशीच आहे तशी आहे. लग्न करण्याच्या अगोदर डोळ्यात मिरची घालून बघ, नाही तर लाईट घालून बघ पन्नास वेळा, पन्नास प्रश्न विचार. एकदा स्वीकारलं ना पुन्हा खोड्या करायच्या नाही, पुन्हा नावं ठेवायचं नाही. लक्षात आलं का? खूप जीवन सुंदर आहे. अजिबात चुका करायच्या नाही, कारण परत फेडायचं आहे, त्याच्यामध्ये आनंद करायचा प्रयत्न करून बदल होते त्याला स्वीकारायचं. तुका म्हणे तेथे सुखा काय होणे राहे समाधान चित्ता.
आणि मस्त आनंदाने संसार करायचा, टाळ्या वाजायच्या, उड्या मारायच्या, कीर्तन ऐकायचं, प्रवचन ऐकायचं, देवाणघेवाण करायची. काकी दादा म्हणायच्या चुगल्या चाड्या करू नका, कारण शंभर टक्के त्याची परतफेड वाईट काही करू नका. भगवंतानं खूप चांगलं दिलंय, कलियुगामध्ये खूप चांगलं झालंय. सरकारचे प्रचंड योजना आपल्याला मदतीला आलेले असतात, त्याचा फायदा योग्य मार्गाने घ्या, चुकीच्या मार्गाने घेऊ नका, कारण परतफेड चुकीची आहे म्हणजे आहे. कुठलंही अंधारात केलं तरी दुसऱ्या दिवशी उगवलेलं दिसतं ते. आणि तो चौदा भुवनाचा मालक, तिथं काही झाकून राहत नाही. लक्षात आलं का? एक शेवटचं उदाहरण सांगतो तुम्हाला, काही चुकीचं करू नका, जे वाटायला आलंय ते आनंदाने स्वीकारा, प्रयत्न करा त्याच्यात काही बदल करताय, कारण काळ हा प्रचंड बलशाली आहे बरं का, प्रचंड बलशाली आहे. तुमच्या लहानपणी आठवण करा, गावात चार पाच लोक श्रीमंत होते, बरोबर आहे का? श्रीमंत, आणि बाकी सगळे रोजगार करणारे गरीब होते. आता ते श्रीमंत कुठे येतो? रोजगार करून खाल्ले, आणि गरीब कुठे आहेत? गाड्या घेऊन फिरायले मस्त बंगले बांधून. कालाय तस्माय नमः. काळ प्रचंड बलशाली आहे. शेवटचं उदाहरण सांगतो, खुलताबाद तालुक्यामध्ये माझं कीर्तन झालं एक महिन्याखाली, आणि तिकडून वापस येत असताना दौलताबाद दौलताबाद किल्ला लागतो, तिथं गाडी उभी केली. महाराज तुम्हाला काय पेरू खाऊ घालतो, लय गोड आहे तिथले, लय गोड पेरू. ते उतरलं सोबतच्या गाडीतून खाले, त्याला म्हणे महाराज को मिठ्ठा पेरू ना, बहुत मिठ्ठा दे. ते म्हणे ठीक आहे मिठ्ठा. सुख बघतो बरं का आपण, तुका म्हणे ते ते सुखा काय सुख कुठं घालतो आपण. ते महाराज कोण आहे मिठ्ठा, ते म्हणे मिठ्ठे बहुत, ते लाल कापून दिले त्याने. महाराज कोण है मालूम है क्या? हो फलान, अहो कोई भी रहूं बहुत मिठे है. त्याने दिलं दोन पेरू, बहुत मिठ्ठा मिठ्ठा म्हणून घेतलं बरं का. आणि त्याला म्हणे नमक मिरची है क्या तेरे पास? मग त्याने हो आहे. आणि त्या त्या ह्याच्या खाली म्हणजे काय तर ठेवतात ना त्या, काय म्हणतात त्याला, गाड्याच्या खाली, त्याच्यातून त्या टोपल्यातून मीठ मिरची काढून त्या पेरूवर टाकलं त्यानं. कळलं का? महाराजाला काय खाऊ घालायचं होतं? गोड पेरू, गोड मिठ्ठे होणार, मिठ्ठे होणार महाराजाला खाऊ घालायचं. आणि टाकलं काय? हा, लग्नाच्या अगोदर म्हणायचं काय पोरगी चांगली गोड माणसं मिळाली, लई चांगले माणसं मिळाले, जावाई लई चांगला मिळाला. मग आता मीठ मिरची घालू नको बरं का, बायकून आनंद, बापाकडून आनंद, गाडी आनंद, तुला हे येत नाही ते अजिबात मीठ मिरची घालायचं नाही. तुका पेरू गोडच म्हणून खायचा. तुका म्हणे तेथे सुखा काय म्हणे राहे समाधान चित्ताचे ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. हरी.
अभंगाचा अर्थ असाच असेल असा नव्हे, माझ्या अल्पबुद्धीला जसं सांगता.